Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहराला पाणी पुरवठा करणारा नकाणे तलाव होणार गाळमुक्त. नाम फाउंडेशन आणि किसान ट्रस्टचा पुढाकार. जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी, शेतकऱ्यांना केले आवाहन. धुळे शहरातील पिण्याच्या पाण्याची समस्या ही नेहमीचीच डोकेदुखी आहे. करोडो रुपये खर्च करून अनेक योजना आणि प्रयोग राबवण्यात आले तरी पाणी प्रश्नावर ठोस तोडगा निघू शकलेला नाही. शेवटी पाण्याचे स्रोत वाढवणे, साठवण क्षमता वाढवणे हाच उत्तम पर्याय असल्याने सध्या नकाणे तलावातील गाळ काढण्याचे काम सुरू आहे. शासनाच्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत तलावातील गाळ काढण्यात येतोय. यासाठी नाम फाउंडेशन आणि किसान ट्रस्ट यांनी पुढाकार घेतलाय. किसान ट्रस्टला स्वखर्चाने गाळ काढून वाहून नेण्यास परवानगी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी मोफत गाळ घेऊन जावे असे आवाहन करण्यात आल्याने दररोज पंच्याहत्तर ट्रॅक्टर, चोवीस डंपर आणि दोन पोकलँडच्या सहाय्याने गाळ काढण्यात येतोय. या कामाची जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी पाहणी केली. कामाबद्दल समाधान व्यक्त करताना काही सूचनाही केल्यात. यावेळी जलसंधारण अधिकारी खोंडे, पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता विवेक महाले, नाम फाउंडेशनचे प्रदीप पानपाटील यांच्यासह विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी हा गाळ अतिशय उपयुक्त असून त्यांना हा मोफत उपलब्ध करून देण्यात येतोय. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी गाळ घेऊन जाण्याचे आवाहन करण्यात आले. नकाणे तलावाची साठवण क्षमता तीनशे पन्नास एम सी एफ टी इतकी असून तलाव गाळमुक्त झाल्यास तो पूर्ण क्षमतेने भरता येणे शक्य होणार आहे. म्हणजेच धुळेकरांची तहान भागविण्यात मोठा हातभार लागू शकतो. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.